उदे ग उदे ग अंबाबाई आईचा उद ग, अन उदे ग उदे ग अंबाबाई आईचा उद उद. जय दुर्गा महाराष्ट्र भवानी, या भक्ताला तारया, देवी या भक्ताला तारया. तुझ्या न चरणावरती आई अर्पण केली ग ही काया. अंबा धाव ग आई पाव ग, उदे ग अंबाबाई आईचा उद उद, उदे ग उदे ग अंबाबाई आईचा उद उद. हे 9 दिवसाच्या नवरात्राला ग तुझा सवळा घरोघरी, 9 दिवसाच्या नवरात्राला तुझा सवळा घरोघरी. अगवेच्छा पूर्ण करसी भवानी नवदुर्गा तू खरोखरी. सुख देई ग दुःख नेई ग, उदे ग अंबाबाई आईचा उद ग, उदे ग उदे ग अंबाबाई आईचा उद ग, उदे ग उदे ग अंबाबाई आईचा उद उद. अग शिंयावरती स्वार होऊन तलवार घेतली तूच करी, शिंयावरती स्वार झाली तलवार घेऊन तूच करी. शिवाजी राजाला प्रसन्न झाली भगवा झेंडा गडावरी, भगवा झेंडा गडावरी. अंबा धाव ग आई पाव ग, उदे ग अंबाबाई आईचा उद उद, उदे ग उदे ग अंबाबाई आईचा उद ग. अग शिवाजी राजाला प्रसन्न झाली तलवार देऊन तूच करी, शिवाजी राजाला प्रसन्न झाली भगवा झेंडा गडावरी. अग मराठी भूमी तू जगवेला, धन्य मराठा तो झाला. मराठा भूमी तू जगवेला, धन्य मराठा तो झाला. धाव ग आई पाव ग, उदे ग अंबाबाई आईचा उद ग, अग उदे ग उदे ग अंबाबाई आईचा उद ग. अन्नधान्याची रास पडू दे, सुखी कर ग जनतेला, देवी कर ग सुंदर देशाला. आई धाव ग रूप धाव ग, उदे ग अंबाबाई तुझा उद ग, उदे ग उदे ग अंबाबाई आईचा उद ग.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या घरी वासुदेव आलते, तर त्यांच्याकडून मी ही गवळण म्हणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही गवळण आवडली असली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.